मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण आलेलो आहोत एकशिव गावामध्ये, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. इथे आपण आदिनाथ बागणवर सरांचा गोठा पाहण्यासाठी आलेलो आहोत. ते बिटल शेळ्यामध्ये काम करतात, सोबतच HF गाई आणि काही म्हशी असंही त्यांच्या गोठ्यात जनावरं आहेत. आणि एकंदरीत सरांचा जो प्रवास आहे बिटल शेळ्यामधला किंवा शेळीपालनामधला, तो आज आपण जाणून घेणार आहोत. सरांची काही रोखठोक मते आहेत स्टॉल फिडिंग म्हणजे बंदिस्त शेळीपालनासाठी, ती मतं काय आहेत ही सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचं एक अमूल्य मार्गदर्शन आज आपल्याला मिळणार आहे. स्टॉल फिडिंगमधल्या शेळ्या वेळेवर माझ्यावर काय येत नाहीत, त्यांचा काय प्रॉब्लेम आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. त्याच्यावरचे उपाय ते सांगतील आपल्याला. तसेच बंदिस्त शेळीपालनामध्ये टॉनिक या गोष्टीला अवाजवी जे महत्त्व दिलं जातं त्याच्याबद्दलही सर बोलतील. त्याची कितपत गरज आहे किंवा नाही याबद्दल सर आपल्याला माहिती सांगतील. तसंच वेगवेगळ्या ब्लडलाईनमध्ये ते काम करत आहेत, त्या ब्लडलाईनचे काय महत्त्व आहे आणि त्यांचं भविष्यातले काय नियोजन आहे याबद्दल सरांच्याकडे माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, माझा तुम्हाला असं विनंती आहे की हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. फारच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण हा असा व्हिडिओ होणार आहे. जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आलेलो आहोत एकशिव गावामध्ये, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा. आदिनाथ बागवणकर सरांच्या इथं आपण आहोत आणि त्यांचा फार्म बघणार आहे. बिटलच्या शेळ्या आहेत, HF गाई आहेत, ह्या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या फार्मवर आलेलो आहोत. जरा थोडक्यात तुमची माहिती द्या आणि आपल्या फार्मबद्दल पण एक माहिती द्या आम्हाला.
माझं नाव आदिनाथ ज्ञानदेव बागनवर, मुक्काम पोस्ट एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नात्यापुत्यापासून 13 किलोमीटरवरती आपला फार्म आहे.
ओके.
7 वर्ष झाला आपण बिटलमध्ये काम करतोय. फिमेल्स वगैरे 7 वर्षात आपण सिलेक्ट करून करून ठेवलेले आहेत. बऱ्यापैकी लाईनच्या फिमेल आहेत आपल्याकडे.
बरं.
आणि आता आपण काला लाईनचाच प्रिन्स म्हणून एक मेल घेतलेला आहे.
अच्छा.
आता सध्या आपल्या सगळ्या फिमेल्स त्या प्रिन्स मेलवरतीच भरवलेल्या आहेत.
बरं, गाभण आहेत.
साधारणपणे 1 महिन्यापासून 2.5 महिन्यापर्यंत आपल्याकडे फिमेल्स गाब आहेत त्या मेलच्या.
बरं बरं, चालेल सर. सर मग आता ही जी आपली समोर फिमेल आहे तिच्याबद्दल माहिती द्या. ही कधी घेतली होती आणि बाकी तिचं आत्ता सध्या डिटेल काय आहेत?
ही फिमेल आपण दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर घेतली होती.
हे आत्ता झालं गेला दसरा.
नामदेव आत्ता गेलेल्या दसऱ्याला नामदेव शिंदेकडून आपण फिमेल घेतली होती.
बरं बरं
फिमेल आता बरोबर 42 हाईट इंच आहे.
बरं.
पाठीमागच्या वेताला 2 पिल्लं दिली होती तिने, मेल आणि फिमेल.
बरं बरं.
ते आमचेच मित्र सुभाष पाटील म्हणून आहेत जतचे, त्यांना आपण ते दिलेले आहेत.
हो.
आत्ता 2 महिन्याची लोड आहे फिमेल.
अच्छा.
आणि हिची हिस्ट्री पाठीमागची पण खूप स्ट्रॉंग आहे. पंजाबमधला जो भुरा म्हणून मेल होता त्या भुरा मेलची ही डायरेक्ट पार्ट आहे.
बरं. बरं.
हिची आई औरंगाबादला अकबर पटेल म्हणून त्यांनी आणली होती, त्या शिळीची ही पाट आहे.
बरं.
पाठीमागची मिल्किंग हिस्ट्री हिची खूप चांगली आहे आणि आईकडनं बापाकडनं दोन्हीकडनं पण तिची एकदम बेस्ट हिस्ट्रीची फिमेल आहे.
बरं.
आता तिसऱ्यांदा लोड आहे.
तिसऱ्यांदा लोड आहे. सर मग आपण बाकीचे पण आपल्या फिमेल आणि हे बघूया.
हो, या.
त्याच्यानंतर ही एक आपल्याकडं लाईनची सेकंड याची ही आहे, पंजाबमधून आपण घेतलेली आहे. 40+ हाईट आहे, मिल्किंग कॅपॅसिटी खूप चांगली आहे, पिल्लं खूप चांगली देते ही फिमेल.
बर बर.
त्याच्यानंतर
लाईनची म्हणजे कुठली लाईन म्हणायची?
ही ॲक्च्युली कोबरा म्हणून एक मेल होता, त्या कोबरा मेलच्या लाईनची ही शेळी आहे.
बर. अच्छा.
आणि ही पाठीमागे तुम्हाला दिसते ही हैदर लाईनची, ही डायरेक्ट हैदरची डॉटर आहे.
हो. अच्छा
अशरफ अलीकडून किरण बोरकरांनी घेतली होती आणि किरण बोरकरांकडून मी घेतलेली आहे.
अच्छा अच्छा. तुमच्याकडे आल्या.
त्या फिमेलचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या वेतापासून त्या फिमेलने 3 पिल्लं दिलेले आहेत.
अरे वा.
आतापर्यंत तिची 5 वेतं झालेले आहेत, प्रत्येक वेताला तिने 3 पिल्लं दिलेले आहेत.
बर.
तिच्याच समोरची तिची ना लोहा कलरची आहे, तिचीच पाट आहे ती हैदर लाईनचीच.
हां. बर. हां, ही आपल्या गोठ्यातलं रोजचं रुटीन कसं असतं, कामकाजाचं कसं काय नियोजन असतं आपलं?
आपलं डेली रुटीन म्हणजे कसं आहे, आपल्याकडे काही लेबर नाही, आपण घरच्या माणसांवरती सगळ्याचं नियोजन करतो.
बर बर.
सकाळचा गोटा स्वच्छ करतो.
हां.
स्वच्छ केल्यानंतर सकाळचं सगळ्यात पहिल्यांदा आम्ही खुराक देतो.
बर.
खुराकामध्ये भिजवलेली सरकी, भिजवलेली मका आणि हरभरा चुन्नी आपण खुराकामध्ये सगळ्यांनी देतो.
हां. बर.
आणि कंटिन्यू आपण खुराक जो आहे हा गाब शेळीला पण तेवढाच, आणि एमटी झाल्यानंतर म्हणजे 12 महिना आपलं खुराकाचं शेड्यूल आहे असं राहतं, एकसारखा खुराक असतो.
हां हां. एकसारखाच खुराक आहे.
सकाळच्या सत्रामध्ये आपण गोपीकृष्ण घास आहे आपल्याकडे, गोपीकृष्ण घास सकाळी आपण देतो.
बर बर
दुपारच्या वेळी कुट्टी आपण त्यांना देतो आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये कंपल्सरी आपण मेथी घास देतो आणि मेथी घास आपण भरपूर देतो.
बर बर बरं. आता आपल्या शेतात त्याची लागवड किती किती जागेत केल्या?
आता आपल्याकडे 10 गुंठे मेथी घास आहे आणि बाकीचं सगळं टोटल शेळ्यांच्या चाऱ्याचा विचार केला तर एक 0.75 एकर क्षेत्र आपलं त्याला आपण इन्व्हेस्ट केलेलं आहे.
बर बर. बर. अच्छा.
आणि त्याचबरोबर आपल्याकडे शेवरीचा पाला अवेलेबल आहे, सुबाबळीचा पाला अवेलेबल आहे.
बर. अच्छा.
सीझननुसार वेळेनुसार तसं आपण त्यांना चारा देत असतोय.
चालेल. आता साधारण संख्या किती आपल्या एवढ्या चारा किती जनावर आपले चालत त्याच्या?
आपल्याकडे 10 फिमेल आहेत. आता बाकीची पिल्लं जी होती ती सेल झाली.
अच्छा. अच्छा.
साधारणपणे आपल्याकडे एक टोटल सगळे मिळून 20-22 ॲनिमल होते.
बर.
तेवढ्या ॲनिमलला आपल्याला तेवढं ते सफिशियंट आहेत.
सफिशियंट आहे.
पिल्लं आपली 4-5 महिन्याची सगळी होती ती सेल झालेली आहेत आता.
झालेलं आहे. सर, आता आपण हे खाली बघतोय, तुम्ही जी आपली मुरमाड जमीन आहे तीच ठेवलेलं, कोबा वगैरे केलेलं नाही. तुम्हाला कोब्यापेक्षा हे बरं वाटतंय का?
हे थोडंसं बरं वाटतंय, कारण सायंटिफिकली विचार केला तर काय होतंय, थंडीत वगैरे कोबा काय होतो, थंड पडतो, त्यामुळे जनावर आजारी पडण्याचं किंवा थंडी भरण्याची शक्यता राहते.
बरोबर.
कोब्याचं काय होतंय, हे थंडीमध्ये उबदार राहतं खालून, त्यामुळं शेळ्यांच्या आरोग्याला किंवा ॲनिमलच्या आरोग्याला हे थोडंसं फायद्याचं राहतं.
अच्छा. फायदा आणि लघवी वगैरे पण शोषून घेतली जाते लवकर.
त्यामुळं आम्ही याच्यावरती हा शोषून घेतली जाते. प्राण्यांसाठी तसा विचार केला तर हे थोडंसं बरं राहतंय मुरमाचं जमीन.
अच्छा अच्छा. मुरमाड. ओके. आणि सर्व हे आपली सुरुवात किती वर्षापासून झाली म्हटलं?
सुरुवात आता 7 वर्ष होत आली.
7 वर्ष.
सुरुवातीला आपण गावरांमध्ये 1 वर्षभर काम केलं.
बरं.
त्याच्यानंतर शिरूर भागामध्ये काही क्रॉस ब्रीडच्या शेळ्या मिळतात, त्यांची मिल्किंग कॅपॅसिटी चांगली आहे, त्या आपण तिकडनं खरेदी करून आणल्या होत्या.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आपण या बिटलमध्ये साधारणपणे 5 वर्ष आपल्याला होऊन गेली बिटलमध्ये आपण काम करतोय.
बरं. बर,
सुरुवातीला आपल्याला जशा अवेलेबल झाल्या तशा आपण शेळ्या घेतल्या, आपल्याला त्यातलं तेवढं नॉलेज नव्हतं, त्यामुळे क्वालिटी आपल्याला माहीत नव्हती.
हां, नॉलेज नव्हतं, बरोबर.
पण हळूहळू जसं याच्यामध्ये काम केलं, 3 वर्षापासून बऱ्यापैकी आपल्याकडे सगळ्या लाईनच्या शेळ्या
म्हणजे आता तुम्हाला पूर्ण नॉलेज येऊन त्यामुळे ह्या तुम्ही क्वालिटीच्या शेळ्या आता सगळ्या भरलेल्या आहेत, म्हणजे तुमच्याकडे आहेत.
भरलेल्या आहेत आता सगळ्या.
हो, चालेल चालेल.
मार्केटिंग म्हणजे काय रेंज होते काय?
पिल्लाचं मार्केटिंग कसं राहतंय, आई कुठली आहे त्याच्यानुसार रेट राहते, क्वालिटी कशी पडते. या वर्षीची पिल्ला आपली साधारणपणे 3 महिन्यापासून 5 महिन्यापर्यंतची पिल्ला आपल्याकडे विक्रीला होती. 3 महिन्याच्या पिल्लापासून 5 महिन्याच्या पिल्लांचं लोएस्ट आपण 25,000ला फिमेल विकलेले आहे आणि हायेस्ट आपण 40,000 रुपयाला ह्या वर्षी फिमेल विकलेले आहे. 4.5 महिन्याची फिमेल होती.
अरे वा.
तर पहिले जी शेळ्यांच्यात काम करत होता, आता ब्लड लाईनमध्ये काम केल्यानंतर पिल्ल्यांच्यात काही विकण्यात तफावत?
खूप फरक, म्हणजे विकण्यात म्हणण्यापेक्षा पैशामध्ये कॅल्क्युलेट करण्यापेक्षा जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट आलेलं आहे. म्हणजे अगोदरच्या पिल्लांची ग्रोथ, आताच्या पिल्लांची ग्रोथ, त्याच्यातले जे काही पॉईंट्स आहेत प्युअरिटीचे, खूप त्याच्यामध्ये फरक पडत गेला.
प्युरिटी. शेळी बघतोय आता मी आपल्या सगळ्यांच्या समोर पण आहे. मिल्किंग कॅपॅसिटी पण चांगली दिसते शेळीची.
हो
स्ट्रक्चर पण एकदम बाकी नॉर्मल शेळ्यांच्यापेक्षा पण वेगळं आहे. हे ब्लड लाईन शिवाय होत नाही असं माझं मत आहे.
हो, 100%. म्हणूनच सांगतोय की सुरुवातीला आम्ही रेग्युलर शेळ्यांमध्ये काम केलं, जसं याची माहिती होत गेली तसं तसं मग आपण त्या शेळ्या चेंज करत होतो. ही शेळी आपल्याला किरण बोरकरांनीच दिलेली आहे.
खरं.
तिथं त्यांचे म्हणजे खूप चांगले कॉन्टॅक्ट्स आहेत. म्हणजे आता माझ्यापेक्षा हिची नक्की लाईन काय आहे ते त्यांना थोडंसं चांगलं डिटेल्समध्ये माहीत आहे, पण चांगल्या लाईनची शेळी आहे आणि ती जी आहे तिची काय तिची हिस्ट्री मला माहितीच आहे खरेदीपासूनची सगळी.
सर मला असं विचारायचं, या शेळीच्या स्किन विषयी तुम्ही काय सांगशील?
स्किन एकदम चांगली आहे, एकदम स्मूथ स्किन आहे, ओढली तरी पूर्णपणे.
हां
म्हणजे हे मिल्किंग कॅपॅसिटीची किंवा बेस्ट क्वालिटीचे आपण फिमेल्स जे कॅरेक्टर म्हणतो त्याच्यामध्ये स्किन जी येते तशी स्किन या शेळीची आहे आणि म्हणून तिची स्किन आहे म्हणून तिची मिल्किंग कॅपॅसिटी चांगली आहे.
हां हां हां.
पिल्लं पण खूप चांगली देते ही शेळी.
बरोबर आहे,
तिच्याच 2 पाटी आपल्याकडे आहेत पाठीमागच्या वेताच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि शेळ्या मेंटेन करता कशा? म्हणजे कंटिन्यू तुमच्या खाली राहतात शेळ्या, शेड्यूल कसं ते क्रॉसिंगचं?
अजिबात नाही. काय होतं, आम्ही शेळ्या वेल्यानंतर 2 महिने झाले की 2 महिन्यानंतर आम्ही या शेळ्या क्रॉस करायला होतो आणि शेळ्या बऱ्यापैकी रुटीनमध्ये आहेत. असं माझ्याकडे अजून कधीच झालं नाही की बाबा शेळी खूप दिवस खाली राहिली किंवा हिटवर आली नाही. पण त्याच्यासाठी आमचं काय होतंय, 12 महिन्याचं आमचं शेड्यूल फिक्स आहे. आम्ही त्याच्यामध्ये खाण्यामध्ये अजिबात काही चेंज करत नाही, खुराकामध्ये काही चेंज करत नाही.
बदल करत. मी बऱ्याच फार्मवर गेलो, या मोठ्या शेळ्यांचे बरेच प्रॉब्लेम बघितले. ही सगळ्यांनी बघितलेलं पण आहे.
मला तर
40 हायच्या शेळीचं, 41 हायच्या शेळीचं प्रॉब्लेम निघतात. त्याचं एक काय आहे, तुम्हाला त्याच्या मागचं काय रिझन वाटते? स्टॉल फिडिंगवर आल्यानंतर प्रॉब्लेम येतो.
आता रिझन राहणार की थोडंसं. विषय काय होतोय माहिती आहे का, स्टॉल फिडिंगवर आल्यानंतर तुम्ही चारा त्यांना भरपूर न्यूट्रिशनचा चारा कसा मिळेल याच्याकडं कदाचित तुमचं दुर्लक्ष होत असेल, त्यामुळे शेळ्या खाली राहत असतील.
बरोबर आहे सर.
मग याच्यासाठी काय होतंय, थोडंसं मग तुम्ही सप्लिमेंट दिलं पाहिजे. मोठे ॲनिमल्स आहेत, मग तुम्ही मिनरल मिक्सचर चारा किंवा मग एक जी आपलं बाकीचे जे काही टॉनिक्स आहेत, मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, ते थोडेसे दिले पाहिजेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे चारा तुम्ही मेंटेन केला पाहिजे. मेथी घास त्यांना दिलं पाहिजे, सुबाबळ त्याच्यामध्ये आलं पाहिजे. सुक्या चारामध्ये मग तूर भुसकट द्या किंवा कुट्टी द्या.
म्हणजे माझं मत काय, सर्वसामान्य माणूस जो शेळीपालन करतो त्या त्या शेळीपर्यंत त्याची गरज आहे तिथपर्यंत पोहोचतच नाही आणि परत ना त्या शेळीविषयी सगळे चुकीची बातमी किंवा माहिती सगळ्या पसरतात.
पोचत नाही. काय होतं, स्टॉल फिडिंगला शेळी गाब न जाणं हा काही शेळीचा दोष नाही. तुमच्या सांभाळणीत कुठंतरी किंवा तिला जे न्यूट्रिशन्स पाहिजेत तेवढे न्यूट्रिशन्स तिला मिळत नसतील, त्यामुळे कदाचित तो प्रॉब्लेम जाणवत असेल.
तुम्हाला कधी असा अनुभव आलेत?
मला कधीच नाही, आजपर्यंत कधी नाही.
नाही.
3 महिन्याच्या पुढे माझी शेळी आजपर्यंत कधीच खाली राहील नाही. म्हणजे बारक्याही शेळ्या आणि 40.
म्हणजे तुम्ही कंप्लीट शेळीपर्यंत पोहोचताय याचा अर्थ असा होतोय,
हा हा म्हणजे मला वाटतं की माझी सांभाळणी तेवढी सफिशियंट आहे, शेळ्यांपर्यंत जाते, प्रॉब्लेम येत नाही.
शेळीपर्यंत पोहोचताय, हा काय प्रॉब्लेम येत नाही म्हणजे. बरं बरं. आणि शेळ्यांचं पिल्ल्यांचं कसं करताय? ज्यावेळी लहान पिल्लं असतात दूध कितपत पाजताय त्यासनी, काय तुमचं काळजी तुमचं?
विषय काय होतोय, आम्ही सुरुवातीला शेळ्यांना पिल्लं पाजायचो, पण बऱ्याच वेळा काय लागला, आम्हाला मस्टॅडिसचा प्रॉब्लेम यायला लागला. कदाचित पिल्ल्याला एका दिवशी कमी जास्त भूक असेल, थोडंसं टेम्परेचर असेल, त्याच्यामुळं. मग ह्या 3 वर्षात आम्ही काय केलेलं आहे, आम्ही शेळ्यांना पिल्लं पाजत नाही, आम्ही बॉटल फिडिंगवरती पिल्लं घेतलेले आहे.
बरं.
कारण ह्याच्यामध्ये काय झालं, माझे 1-2 शेळ्यांचे सड खराब झाले, खालीवर झाले, त्यामुळे ह्या 3 वर्षात आम्ही पूर्णपणे बॉटल फिडिंगवरती घेतो.
खराब झालं.
त्यामुळे त्याला जेवढी भूक आहे तेवढंच पिल्लू ते दूध पित आहे.
त्याला
जसं वय वाढेल तसं आम्ही त्याचं दूध वाढवत जातो.
दूध वाढत.
सर, जन्मल्यापासूनच तुम्ही बॉटल फिडिंगवर घेताय पिल्लं?
जन्मल्यापासून बॉटल फिडिंगवर आमच्या ह्या 3 वर्षात पिल्लांना शेळीची कास माहीत नाही, सड माहीत नाही.
बर. अच्छा अच्छा अच्छा. हां.
जन्मल्यापासून बॉटल फिडिंगवर, चिकापासून आम्ही बॉटल फिडिंगवरती घेतो.
शेळीना बी म्हणजे पिल्लं दूध डायरेक्ट पित नसल्यामुळे शेळीला बी थोडा त्रास कमी होतो या, आणि शेळी पण व्यवस्थित चांगली राहत असेल.
त्रास आरोग्य तिचं चांगलं राहतंय, तब्येत चांगली राहते, शेळी जास्त खराब होत नाही. आणि महत्वाचं म्हणजे बिटलमध्ये बऱ्याच जणांची तक्रार आहे की मास्टॅडिस त्रास देतोय किंवा सड जाण्याचा प्रॉब्लेम, कदाचित त्यामुळं किंवा आम्हाला ते जाणवलं म्हणून आम्ही ह्याच्यावरती घेतो. पिल्लं पेतील तेवढे दूध आम्ही पिल्लांना पाजतो, राहिलेलं डेअरीला घालून टाकतो.
सर एक आणि सर, तो आता तरी म्हणते ते अल्पाचं प्रमाण, म्हणजे तुमच्या तर शेळ्यांची साडर तर एवढी मोठी, मग अल्पाचं प्रमाण तुम्हाला कधी जाणवलं का?
हलपा थोडाफार उतरतो, पण काय होतंय, माझा एक थोडासा अभ्यास म्हणा, जर तुम्ही दूध वाढीसाठी जर व्यायच्या अगोदर सप्लिमेंट जास्त दिल्या, म्हणजे बरेच जण काय होते मल्टी स्टार एच देते किंवा मल्टीव्हिटॅमिन्स मधलं जे एच येते ते देतात, कदाचित ओव्हर फिडिंगमुळं किंवा ओव्हर सप्लिमेंटमुळं तो प्रॉब्लेम जाणवत असेल, असं एक माझं मत आहे.
बर. हां. अच्छा अच्छा. हां हां. अच्छा.
माझ्याकडे बी एका दुसऱ्या शिळीला उतरतो हलपा, मी पण तो ट्राय केला होता सप्लिमेंटचा, त्यामुळे कदाचित तसं झालं असेल.
हां हां हां.
त्यामुळे माझं मत असं आहे की नॅचरली तुम्ही वेल्यानंतर शेळीला दूध वाढीसाठी सप्लिमेंट द्या, व्यायच्या अगोदर सप्लिमेंट देऊ नका.
ओके.
नाही, गरजेचं आहे ती माहिती.
म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं नॅचरल ठेवलेलं आणि त्यांच्या आहारावर चांगलं काम केलेलं.
हा नॅचरल ठेवा. आहारामध्ये तुम्ही तिच्या दूध वाढीसाठी आहारामध्ये तुम्ही तिला काही द्या, पण हे एच वगैरे जे सप्लिमेंट्स आहेत का ना, ह्या वेल्यानंतर तुम्ही द्या, व्यायच्या
हां. अच्छा.
गरजेनुसार दिलं पाहिजे जनावराला, है ना
अगोदर देऊ नका,
बरोबर.
सर? सर खरोखर एखादी शेळी वीक आहे तिला देणं गरजेचं आहे.
देणं गरजेचं आहे. जी शेळी तुमची सुदृढ आहे, तिची सगळ्या बाबतीत तिचं रुटीन व्यवस्थित आहे, तिला सप्लिमेंट द्यायची काय आवश्यकता नाही.
हां. बरोबर.
जर शेळी थोडीशी कुचमलेली असेल, खराब राहत असेल, दुधाला कमी असेल, तिला थोडंसं सप्लिमेंट तुम्ही देणं गरजेचं आहे.
म्हणजे टॉनिक वगैरे जे आहे ते गरजेलाच वापराय, उगाचच आहे म्हणून वापरायचं नाही.
गरजेलाच वापरा, विनाकारण देणं चुकीचंच आहे.
बरोबर.
त्याच्या बॉडीला जर त्याची गरजच नाही, तुम्ही दिलेलं ते लघवी वाटे संडास वाटे बाहेरच येणार, वेस्टच जाणार आहे.
वेस्टच जाणार आणि आपले पैसे पण वेस्ट जाणार आहेत.
हा ती कारण ते अपटेकच करणार, तिला गरजच नाही ना त्या न्यूट्रिशनची, त्यामुळे गरजेनुसार ते दिलं पाहिजे.
गरज. बरोबर बरोबर. बरं.
आणि स्टॉल फिडिंगला काय झालंय माहिती आहे का, स्टॉल फिडिंगला टॉनिकचं खूप फॅड आहे. म्हणजे माणसाला वाटतं की भरपूर टॉनिक दिलं की माझा ॲनिमल चांगला होतोय, असं अजिबात नाही.
हां.
तुम्ही चारा चांगला द्या.
खरं आहे.
चारा चांगला देणं गरजेचं आहे, तुम्ही खुराक चांगला देणं गरजेचं आहे आणि खुराक भरपूर द्या. हे सायंटिफिकली 200 ग्रॅम 100 ग्रॅम मला नाही वाटत, कारण शेळ्यांच्या साईजनुसार शेळ्यांच्या खुराकाची प्रमाण तसं ठेवलं पाहिजे.
ठेवलं पाहिजे. बरोबर.
आणि 200 ग्रॅम माझ्या हिशोबाने शेळ्यांना जर स्टॉल फिडिंग करत असाल तर खुराक कमी आहे. शेळ्यांना 500 ग्रॅमच्या पुढंच खुराक पाहिजे. मग तुम्ही मक्का द्या, सरकी द्या, शेंगदाणा पेंड द्या, कुठलंही द्या, पण खुराक शेळ्यांना महत्वाचा स्टॉल फिडिंगला.
बरं.
हे मात्र तुमच्या सर मी सहमत आहे, कारण शेळीपर्यंत शेतकरी पोहोचतच नाही, परत शेळीचे सगळे आजारी पडत्या, नंतर सगळ्या अशा गोष्टी निघत जाते त्या.
बरोबर आहे, तिच्यात न्यूट्रिशन मध्ये तिला कमी राहिलं की शेळीला प्रॉब्लेम येणारच आहे तो.
आता एवढी मोठी शेळी जर आपल्या समोर सध्या निवांत उभा आहे, गव्हाणे तिचा चारा आहे खायला, ती सध्या म्हणजे ओळखत नाही, समाधानकारक आहे.
समाधान खात्यात ह्या.
शेळ्या ज्या वेळेस समाधानकारक खाऊन बसतील गोट्यात त्यावेळेस आपला गोटा निरोगी राहील असं माझं मत
माझं तुम्हाला
मग काय आता आपण बघतोय अजून गव्हाणीत चारा शिल्लक आहे आणि सरांच्या शेळ्या निवांत रवंथ करत बसलेल्या आहेत. म्हणजे त्या खाऊन समाधानानं आहेत.
आहे. खाऊन समाधान आहे शेळ्या, म्हणजे शेळ्यांच्या पर्यंत खुराक पाणी व्यवस्थित सगळं पोहोचला पाहिजे.
हा, आणि मी देतो सप्लिमेंट शेळी वेल्यानंतर का नाही 1 महिना मी मल्टीव्हिटॅमिन देतो शेळ्यांना.
हां.
का? कारण आतलं जे काय तिची झीज झालेली आहे ती रिकवर व्हायसाठी.
बरं.
पण 1 महिन्यानंतर मी अजिबात सप्लिमेंट म्हणून शेळ्यांना कधीच देत नाही, कधीच देत नाही.
दे. आणि पिल्लांना वगैरे मग काय सप्लिमेंट देण्याची गरज पडते का?
पिल्लांना काय करतो माहिती आहे का, पिल्लांना मी 2 महिने कंपल्सरी बोविग्रो वापरतोच.
बरं.
बोविग्रो 5 मिलीप्रमाणे 1 महिन्याचं पिल्लू होईपर्यंत 5 मिली देतो आणि त्याच्यानंतर 7.5 मिली मी पिल्लांना दुधातून बोविग्रो देतो, कंपल्सरी देतो 2 महिन्याची पिल्लं होईपर्यंत.
बरं, बरं.
मग 2 महिन्यानंतर नाही देत मी.
अच्छा. मग त्याचा तुम्हाला परिणाम पिल्लांच्यावर जाणवला आहे.
जा, बोविग्रोचा रिझल्ट खूप चांगला आहे
ओके. बरं, बरं.
तर मी जरा उलटा प्रश्न विचारतोय, पण ब्लड लाईनची वैशिष्ट्य कशी ओळखायची?
पिल्लांच्या याच्यामध्ये. ब्लड लाईनची वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, कॅरेक्टर आहेत. तुम्ही पॉईंट ब्लड लाईनचं बघितलं पाहिजे. ब्लड लाईनची वस्तू असेल, स्ट्रक्चर सगळ्यात महत्वाचं. आता काय झालंय, मार्केटमध्ये वेगवेगळे ट्रेंड येतात, तुम्ही ट्रेंडच्या मागं जास्त न पळता तुम्ही स्ट्रक्चर बघा, शेळीची मिल्किंग कॅपॅसिटी बघा, सगळ्यात महत्वाच्या ह्या गोष्टी आहेत. शेळीचं स्ट्रक्चर चांगलं असेल तर तुम्हाला पिल्लं चांगली देणार आहे आणि शेळीला दूध चांगलं असेल तर तुमची पिल्लं पोसणार आहे.
खरं, बरोबर आहे,
तुम्ही मार्केटमध्ये येणारा ट्रेंड सध्या थोडंसं लॉंग हेअरमध्ये किंवा लांब कानामध्ये थोडंसं ट्रेंड आहे, तुम्ही लांब कानामध्ये ॲनिमल घ्या, पण फक्त नुसते लांब कान नाही, त्याचं स्ट्रक्चर पण तसं असलं पाहिजे.
खरं खरं.
ट्रेंडच्या पाठीमागं जावा, जाण्याबद्दल काही वाद नाही किंवा गेलं पाहिजे, कारण मार्केटिंग तुम्हाला करायचं आहे, पण त्याच्याबरोबर बाकीच्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. नाहीतर बिटल बाजूला राहायचं आणि आलाय कानाचा ट्रेंड म्हणून कसलंही क्रॉस काय नुसतं लांब कानाच घेऊन
लांब काना नुसतं घेऊन आपण
हां.
काही उपयोग नाही.
खरं आहे.
महत्वाचं शेळीचं सगळ्यात महत्वाचं स्ट्रक्चर. आम्ही शेळ्या घेताना निवडताना स्ट्रक्चरला जास्त महत्व देतो, मिल्किंग कॅपॅसिटी आणि स्ट्रक्चर.
महत्व दिले आता, बरोबर आहे, बरोबर आहे. सध्या तर कुठल्या ब्लड लाईन काम चालू आहे साहेब?
सध्या आता मला आकर्षण जर म्हटलं, बाकीच्यांचं आकर्षण मला माहित नाही, पण मला सध्या गोल्डीच्या लाईनवरती खूप आकर्षण आहे आणि गोल्डीचे ॲनिमल आपल्याकडे येण्यासाठी किंवा त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. गोल्डीची सध्या आपल्याकडे एक पाट अवेलेबल आहे, म्हणजे धनुभाऊंची कृपा, त्यांनी एक शेळी आपल्याला क्रॉस करून दिली होती, तिची एक पाट आपण ठेवलेली आहे.
हां,
त्याच्यानंतर धनुभाऊंकडनं आपण एक मागच्या वर्षी एक पाट घेतलेली आहे.
घेतली. हां हां.
त्यामुळं गोल्डीची लाईन पुढे डेव्हलप करायची. आत्ता आमच्याकडे काला लाईनचा मेल आहे, मग त्याच्याबरोबर काला आणि गोल्डी ह्या ज्या काही दोन लाईन आहेत ह्या पुढं मिक्स करून त्याचा जो काही येणारा रिझल्ट आहे ती लाईन डेव्हलप करायचा म्हणजे आमचा विचार आहे.
कसा असेल रिझल्ट?
तेच तर खूप मोठं आकर्षण राहणार आहे की गोल्डी आणि कालाचं कॉम्बिनेशन कसं येणार आहे. आणि
दोन्ही ब्लड मध्ये खरं सगळे वेगवेगळं असेल की.
तर तुम्हाला त्याची आयडिया असेल ना काहीतरी, मी भविष्यात असं होईल आयडिया असेल ना काहीतरी थोडीसं?
नक्की येईल, कारण कसं आहे, गोल्डीच्या लाईनचं जर आपण बघितलं तर गोल्डीच्या लाईनचं वैशिष्ट्य काय आहे, स्ट्रॉंग स्ट्रक्चर हे गोल्डीचं वैशिष्ट्य आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आणि कालाच्या लाईनकडे जर गेला तर कालाची लाईन कशी आहे, हाईटच्या दृष्टीनं तिची हाईट चांगली आहे आणि कानाची लेंथ चांगली आहे. मग गोल्डीच्या स्ट्रक्चरला जर कान आले तर किती ती बेस्ट रिझल्ट येतील ह्याचंच आम्हाला आकर्षण आहे आणि
खरं.
अगदी अप्रतिम अप्रतिम जनावर दिसणार.
ते आम्हाला करायचंय पुढं. अप्रतिम जनावर नक्कीच येणार. म्हणजे आज मार्केटमध्ये माणसं जी शोधतायत की बेस्ट स्ट्रक्चर आणि त्याच्याबरोबर त्याचे कान हे जे शोधतायत, ही वस्तू आज कुणाकडे मिळायला तयार नाही किंवा तशी वस्तू आज मार्केटमध्ये अवेलेबल नाही.
हा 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 कान अगदी नाही ना. हा
कदाचित तशा वस्तू मार्केटमध्ये 100% येतील.
माझं मत काय होतं, कालाचे ब्लड लाईनचं वैशिष्ट्य वेगळं आहे आणि गोल्डीच्या ब्लड लाईनचं वैशिष्ट्य आहे. ह्या दोन्हींना म्हणजे क्रॉस करून तुम्ही जे उत्पन्न जे काय काढणार आहे, जे काय पिल्लू येणार आहे, त्याची वाढण्याची क्षमता किंवा ती कानाची लेंथ असेल ती पूर्ण वेगळी असेल. आपल्याला समजायला थोडा वेळ जाईल साहेब.
वेळ जाईल, पण काय होतंय, ब्लड लाईनवरती काम करायचं म्हटल्यानंतर वेळ दिलाच पाहिजे. कारण तुम्ही म्हणजे पैसे कमावणं याच्यापेक्षा ब्रीडिंग जर तुमचं टार्गेट असेल तर ब्रीडिंगसाठी तुम्हाला पेशन्स हे ठेवावेच लागणार आहे.
अगदी
खरं खरं.
येणारे रिझल्ट कसे येतील हे कुणीही सांगू शकत नाही.
बरोबर.
हां.
हा
जर बेस्ट आले तर तुमचं गुड लक, कदाचित निगेटिव्ह येऊ शकतात.
बोल.
पण आमचा एक अंदाज असा आहे की ह्या दोन्ही सध्या महाराष्ट्रातल्या बेस्ट ब्लड लाईन आहेत, त्यामुळे याच्यातून नक्की प्लसमध्ये येईल, मायनसमध्ये तर नक्कीच जाणार नाहीत.
100%
एक
नाही, खरं
100%.
तर स्ट्रॉंग स्ट्रक्चर येईल किंवा एकदम कान चांगले येतील, दोन्हीपैकी काहीतरी होईल नक्की. पण हे होईल बघण्यासारखा,
बघण्यासारखं असेल काय.
काय तर वस्तू बघण्यासारखं असणार.
यांचा येणारा रिझल्ट नक्की बघण्यासारखा येणार.
हा हा
खरं खरं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ती जी नागरा मादी आहे तिला पण गोल्डीच्या लाईनचा मेल क्रॉस करायचा किंवा त्याचा एक रिझल्ट बघण्याची किंवा घेण्याची खूप उत्सुकता आहे.
हा
आता ते योगायोग कधी येईल काय होईल योगायोगाच्या गोष्ट आहे, पण त्या मादीला जर गोल्डी लाईनचा मेल असेल तर तो एक येणारा रिझल्ट हा खूप एक्स्ट्रीम येणार आहे
100% 100% येणार, 100% येणार.
नाही, खरं खरं.
खरं आहे, खरं आहे.
नक्कीच.
तुमच्या कामामागं आमची बी उत्सुकता तेवढीच असेल, नेमकं काय होणार आहे पुढे.
काय होणार आहे. हा हा
<laughs>
बघूया, सगळ्यांचे प्रयत्न आहेत त्याच्या पाठीमागं, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत.
होय,
त्याच्यातून जे काही येणार आहे ते सगळ्यांसाठीच असणार आहे आपल्यासाठी.
खरं खरं खरं.
हो हो हो.
आणि ब्रीडिंगमध्ये जेवढं काही नवीन येईल, आणता येईल तेवढं आपण प्रयत्न करणार आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही जे मार्गदर्शन की दिलं आम्हाला, जी एवढी मोलाची माहिती दिली त्यासाठी धन्यवाद.
हो, हीच माहिती आम्हाला पण कुणीतरी दिली, आम्ही पण गावरांमधून सुरुवात केलेली आहे.
हा हा.
तुमच्यासारखंच किंवा असंच आमच्यासारखंच कुणीतरी आम्हाला हे ज्ञान दिलं म्हणून आज आम्ही
नाही, बऱ्यापैकी आपल्या लोकलच्या माणसांनी माहिती आहे आता बिटलमध्ये काम करतात, पण जी नवीन माणसं काम करणार आहेत त्यांना माहित नाही. ती बारकी शेळी जर लहान जरी शेळी असली ती देशीच्या कॉम्प्रोमाइज करतात त्या शेळ्यासनी.
तुम्ही
त्यासाठी थोडी तुम्हाला ब्लड लाईनची त्यांनी जरा माहिती विचारली मी.
बिटल तुम्ही गावरांशी कम्पेअर करून चालणार नाही. आणि तुम्हाला ब्रीडिंगवरती काम करायचं म्हटल्यावर तुम्हाला पेशन्स ठेवावेच लागणार. पैशाच्या मागं पळून तुमचं ब्रीडिंग सेटअप कधी डेव्हलप होणार नाही.
नाही नाही, खरं.
तुम्हाला पेशन्स ठेवला पाहिजे, चेंजेस केले पाहिजेत, ॲनिमल महत्वाचं सांभाळले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
माणसांना आज धनुभाऊंकडे वस्तू दिसतेत, पण त्याच्या पाठीमागं धनुभाऊंचं जे काही कष्ट आहे, त्यांचा जे काही 6-7 वर्षाचा प्रवास आहे, याच्याकडे माणसं बघत नाहीत.
नाही,
माझं मत आहे की तुम्ही धनुभाऊच्या आजचे ॲनिमल बघू नका, त्यांचा 7 वर्षाचा प्रवास कसा केला हे त्यांच्याकडनं जाणून घ्या.
खरंय खरंय खरं. तुमचा मी आम्ही थोडक्यात घेतला प्रवास जाणून, त्यामुळे आम्हाला तुमच्यात बरं थोडं बरं वाटलं.
<laughs> आम्ही आणखीन आमचं कसं आहे, अजून सुरुवात आहे, म्हणजे सुरुवात म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी आपल्याकडे वस्तू तयार झालेल्या आहेत, पण आणखीन पण ज्या जिथपर्यंत पोहोचायचंय त्याच्यापासून, त्या टार्गेटपासून आपण मला वाटतं आणखीन पण आम्ही खूप लांब आहे, पण त्या दृष्टीनं त्या वाटेनं आम्ही निघालो.
पण
बघूया काय होतंय पुढं.
तुम्ही आम्हाला माहिती एकदम छान दिली आणि समजेल अशी आम्हाला भाषेत दिली, मुलांना
नाही हो,
हा, अगदी
शेतकऱ्यांना समजली पाहिजे आहे.
सोप्या भाषेत चांगली माहिती दिली सर.
शेतकऱ्यांना ही पण तितकंच महत्वाचं आहे.
सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. आज आपल्या फार्मवर तुम्ही आम्हाला एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you very much.